श्री संत देव अवतारी बाळू मामा प्रसन्न. मनामध्ये निगेटिव्ह विचार येतात, मन उदास झालेलं आहे. जेव्हा मन दुःखी होतं त्यावेळेस व्हिडिओ नक्की ऐका. भगवंत सांगतात, श्री संत देव अवतारी बाळूमामा म्हणतात, गरज संपली की माणसाच्या बोलण्याची आणि वागण्याची पद्धतच बदलते. त्यामुळे अशा लोकांना आपण ओळखावं आणि वेळेनुसार आपण सुद्धा बदलावं. भावाची साथ नसल्यामुळे रावण हरू शकतो, पण हीच भावाची साथ श्रीरामांना असल्यामुळे ते जिंकू शकतात. कधीही रंग पाहून प्रेम करू नका, कारण लाल मुंगी काळ्या मुंगीपेक्षा जास्त चावते. हरलेल्या व्यक्तीचा सल्ला, जिंकलेल्या व्यक्तीचा अनुभव आणि स्वतःचा आत्मविश्वास याच गोष्टी आपणास कधीच हरू देत नाहीत. गीतेमध्ये लिहिलं आहे की प्रत्येक माणसाने जिंकण्यासाठी स्वतःला प्रोत्साहन दिलं पाहिजे. प्रेरणेने सगळ्याच गोष्टी आपणास साध्य होतात असे नाही. नेहमी चांगले विचार, सकारात्मक विचार आपणास जिंकू देतात. नकारात्मक विचार मनामध्ये स्वाभिमान हिरावून घेतात. सकारात्मक ऊर्जा आपणास उत्साह निर्माण करतात. कुटुंब हेच आपले परमार्थ आहे. सर्वप्रथम आपण यावरच केंद्रित करावे. कागदांना एकमेकावर जोडून ठेवणारी पिनच कागदांनाच टोचते. खूप नम्रपणा असला पाहिजे नातं निभवण्यासाठी. कटकारस्थानामुळे महाभारत, रामायण घडलं. कुटुंबाला अशी व्यक्ती टोचते जी कुटुंबाला नेहमी जोडून ठेवण्याचाच प्रयत्न करते. कुटुंबामध्ये कायदा नाही, व्यवस्था असते. कुटुंबामध्ये सूचना नाही तर समजूतदारपणा असतो. कुटुंबामध्ये नियम नाही तर शिस्त असते. कुटुंबामध्ये भीती नाही तर भरोसा असतो. कुटुंबामध्ये आग्रह नाही तर आदर असतो. कुटुंबामध्ये नेहमी कुटुंबासोबत जोडण्याची इच्छा असते. मजा करण्याच्या काळामध्ये जो वाट पाहायला शिकतो तोच अर्धी लढाई जिंकून जातो. स्वतःच्या आई वडिलांना रडवून खुश राहण्यापेक्षा स्वतः एक वेळ दुःखी राहिलं तरी चालेल, पण आई वडिलांना आनंदी ठेवलं पाहिजे. गीतेमध्ये लिहिलं आहे की नकारात्मक विचार मनामध्ये येणे स्वाभाविक आहे, पण ते तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्ही त्या विचाराला किती महत्त्व देता. ज्याप्रमाणे प्रत्येक माणसाच्या डोक्यामध्ये दोन प्रकारचे घोडे पळत असतात, एक सकारात्मक आणि दुसरा नकारात्मक. तुम्ही ज्याच्यामध्ये लक्ष केंद्रित कराल तो पुढेच पळणार. प्रत्येक मैत्रीच्या मागे काही ना काही स्वार्थ असतोच.
मैत्री निस्वार्थ नसतेच. बरोबर वेळेमध्ये बरोबर गोष्टी समजावून सांगणारा आणि चुकीच्या वेळी चुकीच्या गोष्टी समजावून सांगणारा, त्याची झोळी कधीच रिकामी राहत नाही. भगवान सांगतात, श्रीकृष्ण म्हणतात, राग आला तर थोडा वेळ थांबा, चूक झाली तर थोडा वेळ झुका, तर जगाची सगळ्या समस्या सुटतील. राग आणि अहंकार या दोन्ही गोष्टी माणसाचा विनाश करून टाकतात. परिवारापेक्षा मोठं कोणतंही धन नाही, बहिणीपेक्षा मोठा कोणताही शुभचिंतक नाही, वडिलांपेक्षा कोणीही सल्लागार मोठा नाही, आईपेक्षा कोणीही मोठी सावली नाही, भावापेक्षा कोणीही मोठा भागीदार नाही, पत्नीपेक्षा कोणीही मोठा मित्र नाही. त्यामुळे कुटुंबाशिवाय तुमचं आयुष्य अर्धवट आहे. लोक म्हणतात खूप वेळ आहे, पण भगवान श्रीकृष्ण म्हणतात हाच मोठा भ्रम आहे. भगवान म्हणतात खोटेपणा, घमंड, अभिमान, राग, कठोरपणा, अज्ञान या गोष्टी सोडून देणे एक चांगल्या व्यक्तीचे लक्षण आहे. कर्माची थप्पड इतकी मोठी आहे की भयंकर आहे की आपण जमवलेलं सगळं पुण्य कधी संपल आपणास समजणार सुद्धा नाही. राजा भिकारी होऊ शकतो, भिकारी राजा होऊ शकतो, कधीही कोणतेही जीवन पलटू शकतो. पृथ्वी गोल आहे, दिवस आहे तसा रात्र सुद्धा आहे. जेवढं तुम्ही दाखवाल तेवढंच दिसणार आहे. कोणालाही कमीपणा लेखू नका, कोणाचा निराधार करू नका, अपमान करू नका. आपल्या कामास महान ठेवा. अशा लोकांबरोबर नेहमी राहण्याचा प्रयत्न करा जे तुमचा नेहमी यशाबरोबरच तुमच्या बरोबर असतात. स्वतःला थोडा वेळ द्या. जगाची लाईन लागेल त्यावेळी तुमचा वेळ मागण्यासाठी. लोकांच्या निंदेला घाबरून कधीच तुमचा रस्ता बदलू नका, कारण सफलता लाजून नाही तर साहस करूनच मिळणार आहे. साप विषारी नसला तरी त्याला विष असल्यामुळे दाखवावं लागतंच. त्याप्रमाणे कोणतीही व्यक्ती कितीही कमजोर असली तरी त्याची कमजोरी दुसऱ्याला दाखवलं नाही तरच आपण या जगात टिकू शकतो. तुमच्याबरोबर किती लोक आहेत हे इम्पॉर्टंट नाही, तुमच्या कामामध्ये किती जण आहेत हे महत्त्वाचं. अन्न कमवणे मोठी गोष्ट नाही, पण कुटुंबासोबत बसून जेवण करणं फार मोठी गोष्ट आहे. जे मिळालं आहे त्यापेक्षा समाधान दुसरं कोणतंही नाही.
फुल कधीही दोनदा उमलत नाही, जन्म कधीही दोनदा मिळत नाही. लोक हजारो येतात, हजारो लोकांना आपण माफ करून पुढे जावं. आई वडिलांशिवाय दुसरं कोणीही परत मिळत नाही जगामध्ये. भाऊ बहिणीसारखं नातं कधीही मिळत नाही जगामध्ये. पत्नीसारखं दुसरं कोणतंही सुख मिळत नाही जगामध्ये. उद्या काय होईल याची चिंता सोडा. आयुष्य चांगल्या बनवण्यासाठी माझ्याबरोबर काय होत आहे याचा विचार कधीच करू नका. मी काय करू शकतो याचा विचार करा. वाईट संगत आत्ताच सोडून द्या. जे तुमच्या दुःखाच्या समय तुमच्या बरोबर आहेत त्यांच्याबरोबर सदैव राहा. जे तुमची प्रगतीला जळतात त्यांचा नाद आत्ताच सोडून द्या, संपर्क तोडून द्या, तरच तुमची प्रगती होणार आहे. आपला सूचना योजना कोणालाही कळू देऊ नका. प्रवास छोटा का असेना पण लक्षात राहील असाच करायला हवा. संशयाचा काहीच इलाज नाही. चरित्र्याचे कोणतेही प्रमाण नाही. मौल्यापेक्षा मोठे साधक नाही. शब्दापेक्षा तीक्ष्ण असं कोणताही बाण नाही. गरजेचं नाही की जो कोणी माणूस माफी मागतो तो चुकीचा असेलच. कधी कधी नाते टिकून ठेवण्यासाठी माफी मागावीच. आजकालच्या जगामध्ये लोक तोपर्यंत साथ देतात जोपर्यंत मतलब पूर्ण होत नाही. चुगलीची धार इतकी जास्त असते की रक्ताची नाते पण ती तोडू शकतो, तोडून टाकतोच. माणूस जेव्हा मोठा होतो तेव्हा अशा लोकांना छोटा समजायला लागतो, त्यांच्याशी मिळून मिसळून राहत नाही. उंच शिखरावर जातो, छोट्या लोकांना विसरतो. असे लोक सदैव दुःखी राहतातच. त्यामुळे असा विचार चुकूनही करू नका. कितीही मोठे झाला तरी जमिनीवरच राहा. कोणाच्याही बोलण्यावरून जर चांगला आणि वाईट व्हायला लागलं तर पूर्ण जग एक तुमचं स्वर्ग होईल आणि नरक सुद्धा होईल. त्यामुळे या गोष्टीवर लक्ष देऊ नका. कोण काय बोलतो याच्याकडे चुकूनही लक्ष देऊ नका. आयुष्य मित्रांवरून मोजलं जातं आणि यश शत्रूवरून. भगवंत सांगतात की अर्जुन, कोणत्याही कमजोर आणि आधार नसलेल्या माणसाचीही हाय एक गरीब माणसाचा शाप, मूर्ख लोकांचा सल्ला माणसाला मुळापासून संपवून टाकतो. कोण म्हणतं पैसाच सगळं काही खरेदी करू शकतो? हिंमत असेल तर तुटलेला विश्वास खरेदी करून दाखवा. पण हे सांगतो की आपणास जीवन जगण्यासाठी पैसाच महत्त्वाचा आहे. पण कोण कितीही म्हटलं तरी पैसा म्हणजे सर्व काही नाही. पण जगण्यासाठी, आपल्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी पैसाच लागतो. आपली प्रगती होण्यासाठी पैसाच लागतो. आपले 70% टेन्शन दूर करण्यासाठी, निगेटिव्ह विचार दूर करण्यासाठी पैसाच लागतो. पैसा हा मूलभूत स्रोत आहे, पण याबरोबरच बाकीच्या गोष्टी देखील तितक्याच महत्त्वाच्या आहेत. दुःख येण्यापूर्वी दुःखी होणारी व्यक्ती प्रमाणापेक्षा जास्त दुःख भोगते.
नातं तर श्रीकृष्ण आणि सुदामा यांच्यासारखे असावे. एक काही मागत नाही आणि दुसरा सगळं देऊनही त्याची जाणीव होऊ देत नाही. कमी वयामध्ये मिळालेले सुख माणसाला कधीच समजूतदार बनवत नाही, पण कमी वयामध्ये मिळाले दुःख माणसाला इतकं समजूतदार बनवतं की पुढं त्याचं आयुष्य सुकर होतं. दिवस पुढं जात राहतात, कहाणी बनून आणि आठवणी राहतात, निशाणी बनून राहतात, पण नाते नेहमीच राहतं ते ओठावर हसू बनवून, कधी डोळ्यामध्ये पाणी आणून. कोणाचंही कौतुक कधीही पाहिजे तेवढं करा, पण कोणाचा अपमान चुकून सुद्धा करू नका. कारण अपमान असं कर्ज आहे जे प्रत्येक माणूस संधी मिळाल्यानंतर व्याजासह परत करतोच. ज्यांनी तुम्हाला तुमची वेळ पाहून नाकारलं होतं, एक दिवस असा येईल की त्यांना तुमची भेट घ्यावी लागेल. आपल्या कुलदेवतेचा, कुलस्वामींचा दररोज नामस्मरण करा, दररोज देवपूजा करा, मन प्रसन्न राहील. याचबरोबर श्री संत देवावतारी बाळूमामांचे नामस्मरण करा, नमस्कार करा. हलसिद्ध नाथांचे नामस्मरण करा, श्री गुरुदेव दत्तांचे नामस्मरण करा, स्वामी समर्थांचे नामस्मरण करा. याचबरोबर जे तुमचे इष्ट देवता आहे त्यांचे नामस्मरण 5 मिनिटे करा. दिवस सुकर जातो, सकारात्मक जातो. सकारात्मक विचारच आपणास सकारात्मक ऊर्जा देतात. सकारात्मक ऊर्जाच आपणास उदास होण्यापासून वाचवतात. सकारात्मक ऊर्जाच आपणास दुःखी होण्यापासून वाचवतात. त्यामुळे प्रत्येक माणूस हा आपल्याजवळ कोणीही कोणत्याही प्रकारचा येऊ शकतो. आपल्याकडे शक्य होईल तेवढी 1 रुपयाची होईना का मदत करा, याचे पुण्य आपणास लागणारच आहे. कोण कोणाच्या अवतारामध्ये आपल्याकडे येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे आपल्याकडे जर मदत देणे शक्य नसेल तर अपमानित तर करूच नका. श्रीमंत व्यक्तीच्या नादाला चुकूनही लागू नका. तो कितीही प्रगती करतो याच्याकडे लक्ष देऊ नका. अशा लोकांपासून सावध राहिलं पाहिजे जे तुम्हाला त्यांच्या मनातलं नाही तर डोक्यामध्ये ठेवतात. आयुष्याचे 3 नियम बनवा. त्यांना नक्कीच माफ करा जे तुम्हाला आवडतात. अशा व्यक्तींना कधीच सोडू नका जे तुम्हाला आवडत नाहीत, अपमान करतात, निंदा करतात. अशा लोकांपासून कधीच लपून नका ज्यांनी तुमच्यावर भरोसा ठेवला आहे. आयुष्यामध्ये एक नियम बनवा, साधं बोला, खरं बोला आणि तोंडावर बोला. जे तुमचे असतील ते समजून घेतील आणि जे स्वार्थासाठी तुमच्याबरोबर असतील ते दूर जातील. कोणत्याही गोष्टीचा संताप करण्यापेक्षा रडणं कधी पण चांगलं.
मन स्वच्छ होतं. जर तुमचा मजबूत बनवायचे असेल तर एकटं राहायला शिका, आनंदी राहा. आयुष्याचं महत्त्व त्यांनाच द्या जे तुमची किंमत समजतात. जेव्हा मन दुःखी होत असेल तेव्हा वाईट शब्द बोलू नका, कारण दुःखी मन बदलण्याची संधी खूप वेळा मिळते, पण वाईट शब्द बदलण्याची संधी परत मिळत नाही. जे लोक नेहमी फक्त षडयंत्र करत राहतात ते एक दिवस मोठ्या षडयंत्रात अडकतात, शिकार होतात. कोणालाही प्रेम देणं सगळ्यात मोठी गिफ्ट आहे आणि कोणाकडूनही प्रेम मिळवणे सर्वात मोठा सन्मान आहे. कोणामध्ये काही कमी दिसली तर त्या व्यक्तीशी बोला, पण प्रत्येकामध्येच कमी दिसावी लागली तर स्वतःशी बोला. तुम्ही एक चांगले व्यक्ती आहात हे सिद्ध करण्यामध्ये तुमचा वेळ वाया चुकूनही घालवू नका. आयुष्यामध्ये हरणं एक हा धडा आहे जो तुम्हाला सुधारण्याची संधी देतो. आयुष्यात खचण्यापेक्षा पुढं जावं, रडण्यापेक्षा उभारी घ्यावी. कोणी पैशाने मोठा असतो तर कोणी पदाने, तर कोणी वयाने मोठा असतो, तर कोण सन्मानाने मोठा असतो, कोण विचाराने तर कोण ज्ञानाने मोठा असतो. सर्वजण या जगामध्ये मोठेच असतात. वेळ नेहमीच तुमच्या बरोबर असते, चांगली असते, तुमच्या कर्मावर अवलंबून असते. पण पुढंच जावं आपण, मागं चुकूनही बघू नये. जग अशा लोकांची कदर करते ते स्वतःला मौल्यवान समजतात. सफलता मिळाली तर अतिउत्साही होऊन कोणाची निंदा करू नका. चुकीच्या दिशेने चाललेल्या गर्दीला हिस्सा बनण्यापेक्षा बरोबर एका दिशेने एकटे चला. आयुष्याचा अर्थ शोधण्यापेक्षा स्वतःला शोधा आणि आपल्या मनाची इच्छा पूर्ण करा. मनातील नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी अशा लोकांपासून दूर राहा जे तुम्हाला कमजोर समजतात, अपमानित करतात, आपला कमीपणा दाखवतात आणि आपला कमीपणा दाखवून दुसऱ्याचा मोठापणा दाखवतात. यामुळे सर्वात प्रथम आपल्यामध्ये निगेटिव्हपणा येतो. यासाठी अशा लोकांना टाळा जे आपणास निगेटिव्ह बनवतात. याचबरोबर मन उदास होत असेल तर एकांतात जा, फिरायला जा, आध्यात्मिक व्हा. एकटे फिरला तरी काही हरकत नाही, पण महिन्यातून एकदा अशा ठिकाणी जा जिथे तुमचं मन रमतं. एक दिवस राहा, आपले मन हलकं होतं. जिथे इच्छा असेल तिथं भ्रमंती करा. मन दुःखी होत असेल तर दुःखीपणासाठी कुटुंबामध्ये एकत्र राहा, मनोरंजक पहा, संगीत ऐका, आपणा मनामध्ये जे आवडतं ते ऐका. सतत पैसा विचार करण्यापेक्षा पैसा कसा मिळेल याचा मार्ग शोधा.
पण पैसा आपणास सर्व काही देत नाही, पण पैसाच आपणास आपले जीवनमान भागवतो हे आपल्या मनामध्ये खलत असतं. त्यामुळे मन दुःखी होण्यापेक्षा जे मिळतं त्यामध्ये समाधानी राहा. आळसपणा सोडा, सकाळी लवकर उठा, व्यायाम करा, आध्यात्मिक व्हा, नवनवीन विचार करा, पुस्तके वाचा, भ्रमंती करा. याचबरोबर सकारात्मक चांगल्या लोकांबरोबर राहा, नवीन दिशा मिळवा, नवीन मार्ग मिळवा. हे आहे आपले मनातील निगेटिव्ह विचार, मन उदास होते, मन दुःखी होते यावरील काही चांगले विचार. आवडल्यास आवर्जून आपल्या मित्रपरिवारांना आवर्जून शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Mi Kolhapurkar Avadhut Pol या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं, श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं.